स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या उत्तर Maharashtra तील प्रचाराचा शुभारंभ आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे Trimbakeshwar मधून करतात. Trimbakeshwar मध्ये त्यांची जाहीर सभा पार पडणार आहे. त्याआधी मुख्यमंत्री Kushavarta वर जाऊन त्या ठिकाणी पाहणी करणार आहेत आणि त्यानंतर मग Trimbakeshwar आचं दर्शन घेऊन ते या ठिकाणी जाहीर सभेला संबोधित करणार आहेत. आणि या मुख्यमंत्र्यांच्या या सगळ्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जय्यत अशी तयारी भाजपकडून या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला बघायला मिळते. Trimbakeshwar नगर प-, परिषदेचे भाजपचे उमेदवार Kailas Ghule आपल्यासोबत आहे. जय्यत अशी तयारी आहे, मुख्यमंत्री Kushavarta वर देखील जाणार आहेत, Trimbakeshwar आचं देखील दर्शन घेणार.
हे बघा, हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यानंतर ही Trimbakeshwar च्या नगर परिषदेची प्रचार सभा समजू नका. Maharashtra तल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगर परिषदांची सुरुवात Trimbakeshwar ला करावी अशी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ Fadnavis यांचा आग्रह होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की दोन हजार सत्तावीसमध्ये Trimbakeshwar ला Kumbh Mela आहे, म्हणून ही छोटी नगर परिषद जरी असली तर या ठिकाणी करून कुंभ या निमित्ताने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या माध्यमातून होणाऱ्या सभांमधून कुंभनगरीचा प्रचार प्रसार गावोगावी व्हावा. आणि Trimbakeshwar च का, तर आशुतोष महामृत्युंजय बारा Jyotirlinga पैकी असणारे हे आद्य Jyotirlinga Trimbakeshwar, या ठिकाणी महादेवाचा आशीर्वाद घेऊन Maharashtra भर हा कुंभ कलश त्यांना घेऊन जायचा आहे. निवडणुका हे निमित्त आहे.
आपल्यासोबत भाजपचे नेते आहेत. जय्यत अशी तयारी आहे. Kumbh Mela चं देखील या ठिकाणी आपण व्यासपीठावर बघतोय.
हो
Kumbh Mela च्या दृष्टीने देखील हे एक ब्रँडिंग आहे.
नाही, Kumbh Mela तर दर बारा वर्षांनी होत असतो. Kumbh Mela चे कामही सुरू झालेले आहे, परंतु आत्ता आम्ही साहेबांना विनंती केली का ही कुंभनगरी आहे, इथनं Maharashtra च्या सगळ्या नगरपालिका, सॉरी स्वा स्थानिक स्वराज्य संस्था यांची सुरुवात व्हावा, इथनं तुम्ही नारळ फोडावा म्हणून त्यांना विनंती केली, त्यांनी मान्य केली. आज त्र्यंबक राजाचं दर्शन घेऊन इथे सभा घेऊन ते Maharashtra भर सभा घेणार आहे.
पण पाहतोय की Trimbakeshwar ची निवड करण्यात आलेली आहे. प-, आगामी सिंहस्थ Kumbh Mela पुढच्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेला आहे आणि त्या दृष्टीने सिंहस्थ Kumbh Mela च्या दृष्टीने Trimbakeshwar नगरपालिका भाजपच्या दृष्टीने महत्त्वाची असणार आहे. कारण Kumbh Mela च्या पार्श्वभूमीवर कोट्यावधींची विकास कामं देखील Trimbakeshwar मध्ये केली जाणार आहेत आणि त्यामुळेच आपण जर बघितलं तर व्यासपीठावर, अ, मागे जे, अ, फलक लावण्यात आलेला आहे त्यावर देखील भव्य जाहीर सभा आणि श्री क्षेत्र Trimbakeshwar सिंहस्थ Kumbh Mela अशा प्रकारचा उल्लेख आपल्याला त्या या बॅनर्सवर देखील बघायला मिळतोय. आणि एकूणच, अ, मुख्यमंत्री आज Trimbakeshwar मधून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडणार आहेत आणि त्यामुळे आज मुख्यमंत्री आपल्या सभेमध्ये काय बोलतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन Pravin Kalbande सह Abhijit Sonawane, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.